नमस्कार मित्रांनो, Amey the explorer ह्या तुमच्या चॅनलवर स्वागत आहे. तर आता सध्या मी आलो आहे गणपतीपुळेला फिरायला आणि ॲक्च्युली Ganpatipule मंदिरात तर जाणारच आहे, पण त्याचसोबत तिथे जवळपास असणारे बीच पण एक्सप्लोअर करणार आहे. तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जिथे इथे व्हिजिट करीन, जे जे जिथे इथे ज्या बीचवर मला जायला मिळेल तिकडचे व्हिडिओज तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर आम्ही आता जिथे राहणार आहोत ते आहे बीच विला, गणपतीपुळेपासून 15-20 मिनिटावर आहे. malgund beach I guess असं काहीतरी त्याचं नाव, एक्झॅक्ट माहीत नाही, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन त्या सगळ्या गोष्टी जिथे राहिलं वगैरे. तर चला तर मग पुढे आणि मजा करूया सगळ्यांसोबत. हा आहे Beach front villa. असं ॲक्च्युली ह्या साईडने जर तुम्ही आलात, हा ॲक्च्युली गणपतीपुळेवरून रस्ता येतो आणि ह्या साईडला एक जयगड फोर्ट करून आहे, तो हा रस्ता येतो इथे. <laughs> हा Beach front व्हिलास हे आहे. इथून एंट्रन्स आहे. छान आहे एकदम प्रॉपर, एकदम मस्त झाडं वगैरे आहे छानपैकी. हे इथे अशी नारळाची पोकळीशी. हे जेव्हा मेन गेटने तुम्ही याल तर इथेच सुरुवातीला एक असा हा प्रशस्त विला मोठा आहे, जेव्हा म्हणजे मोठी फॅमिली असेल तर तिथे ते राहू शकतील. इथून ॲक्च्युली रिसॉर्टमध्ये आतमध्ये जाण्यासाठी हा रस्ता होतो आणि हा इथून सुंदर असा रस्ता. इथे समोर तुम्हाला दिसतं तिथे किचन आहे आणि त्यांचं तिथे आपल्याला रेस्टॉरंट पण आहे. म्हणजे ब्रेकफास्ट वगैरे आपला जो काय होतो तो सगळा इथे होतो. इथून जाऊन बघूया. खरंच मी सारखं सारखं रिपीट करीन असं वाटेल, पण खूपच सुंदर आहे रिसॉर्ट. शांतता, ज्यांना शांतता आवडत असेल, जे नेचर लवर म्हणतो आपण, पीस, त्यांच्यासाठी खरंच खूपच छान आहे ऑप्शन हे असं.
सध्या गर्दी तर नाहीच आहे कोविडमुळे, पण थोडेफार फॅमिलीज वगैरे येतात. सो हे इथे हे असं ऑप्शन्स आहे हे अशा पद्धतीने. आणि इथे मागच्या बाजूला त्यांचं किचन आहे, ते तिथे फूड प्रिपेअर करतात मागच्या बाजूला या साईडला. सो हा जो विला दिसतोय तुम्हाला, तिथे आम्ही थांबलो आहोत. खूपच छान आहे ॲक्च्युली राहायला इथे. मी तुम्हाला वरती जाऊन दाखवतो. आता विलामध्ये जाण्यासाठी हा असा सुंदर रस्ता आहे. ह्या साईडला तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, पण हा पूर्ण ह्या मागे समुद्र आहे. मस्त असा फ्रंट आहे. इथे सकाळी सकाळी थोडं काम चालू झालं आहे ऑफिसचं. तुम्हाला रूम दाखवतो. लाईट्स बंद आहेत. छान आहे असा हा रूम.
आणि हे असे जसा हा एक रूम पाहिला तसं ॲक्च्युली इथे दोन रूम आहेत बाजूबाजूला. हा एक इथे दुसरा रूम आहे साईडला. जर सपोज आता तुम्ही दोघं येता, एक रूम हवा असेल तर तुम्हाला एक रूम देखील मिळतो. आणि इथे जसं दिसतंय की नाही माहीत नाही तुम्हाला, मध्ये आहे असं पार्टिशन, इथे फोल्डेबल आहे, असं पार्टिशन करून बंद करतात, म्हणजे हा पूर्ण एरिया तुमचा होतो असा बसायला. हा व्ह्यू आहे आणि समोर तिथे गाडी पार्क केली आम्ही. इथे एक ॲक्च्युली अजून एक बंगला एक असा ऑप्शन आहे मोठे, सोबत आता तुम्ही जास्त लोक येत असाल तर राहण्यासाठी, तेही तुम्हाला दाखवतो. खूप छान आहे वातावरण इथे, निवांत आहे. तुम्हाला पीसफुली कुठे राहायला असं छान ऑप्शन हवं असेल तर हे पण एक त्यातल्या त्यात खूपच छान ऑप्शन आहे. जेवण पण डिसेंट आहे, म्हणजे खूप व्हरायटी नाही आहे सध्या. आता हे कोविडमुळे शेफ वगैरे तेवढे नाही आहेत, मॅनपॉवर शॉर्टेज आहे, पण जे काही अवेलेबल्स आहेत ते खूपच छान आहेत आणि टेस्टी होते. आता जसं मी मगाशी दाखवलं, अरे हे पक्षी आले, तर इथे आम्ही थांबलो. तर अशा पद्धतीने इथे खूप असे लेअर, आता हे खाली त्या साईडला आणि एक वरच्या बाजूला. हे हॉटेल स्टाफ आहेत, सो इथे रूम सर्व्हिस वगैरे करायला हे सगळे तिथे बघतात. व्ह्यू खरंच खूप मस्त आहे, खूपच भारी. वा, शांतता आवडत असेल तुम्हाला तर खरंच मस्त आहे.
इथे एक अशा पद्धतीने मागे आहे की आंब्याची झाडं दिसत आहेत. खूपच छान. हा एक बंगला आहे इथे समोर, सुंदर. तर सपोज आता तुम्ही जास्त लोक येत असाल तर हेही एक ऑप्शन आहे इथे राहायला. खूपच मस्त वाटतं ॲक्च्युली इथे सराउंडिंग. इथून व्ह्यू अजूनच सुंदर आहे. हे एक माझा फेवरेट आहे झोपा. मस्तपैकी निवांत बसायचं, समोर समुद्र आहे, लाटांचा आवाज ऐकायचा, खूपच मस्त वाटतं इथे. सध्या हा लॉक असल्यामुळे मला आतून तुम्हाला दाखवता नाही येणार, पण मोठाच वाटतं बऱ्यापैकी इथे. आणि इथून समोरून पूर्ण असा अथांग समुद्र दिसतोय पूर्ण. तुम्हाला लाटांचा आवाज येतोय की नाही माहीत नाही. हा असा समोर पूर्ण एकदम अशी नारळाची झाडं, त्याच्या मागे समुद्र आहे. इथे असे बसायला छान अरेंजमेंट आहे.
मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल तर तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही प्लीज लाईक करा आणि तसेच जर तुमच्या मित्रमंडळींसोबत तुम्हाला शेअर करावा असं वाटत असेल तर तेही तुम्ही करू शकता, कारण फुकट आहे. आणि असेच काही इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचाही विचार करू शकता. सो नक्की सबस्क्राईब करा. सगळे एकत्र बसून असेच तिथे विलामध्ये गप्पा मारत होतो आणि ती संध्याकाळ तशीच मित्रांसोबत गप्पांमध्येच रमत गमत आम्ही काढली.